मुंबई गोवा महामार्गावर पुगाव नजीक एस टी बस कोलंडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, प्रवासी सुखरूप. रायगड रोहा हद्दीत मुंबई गोवा महामार्गावर खांब कोलाड दरम्यान पुगाव नजीक एस टी बस चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही बस रस्त्याच्या कडेला काटेरी झुडपे, गवत तसेच चिखलात कलंडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. तर बसमधील सर्व प्रवासी प्रवास करणारे प्रवासी तसेच वाहक आणि चालक हे सुखरूप असल्याचं समजले. एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी चाळीस दहा ही श्रीवर्धन आगाराची बस असून ती मुंबईहून प्रवासी घेऊन श्रीवर्धनकडे जात असताना रविवारी धोधो पडणाऱ्या पावसात चालकाचा अचानकपणे बसवरील ताबा सुटल्याने खांब कोलाड दरम्यान पुगाव नजीक कलांडून हा अपघात घडला असल्याचं समजतंय. परंतु यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी घडली नसल्याचं समजतंय. तर नजीकच्या ग्रामस्थांनी तत्काळ अपघातस्थळी धाव घेऊन मदत कार्य करत प्रवासी वर्गाला एस टी बसमधून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तदनंतर सारे प्रवासी सुखरूप असल्याने चालक वाहक वाहकाने त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून दुसऱ्या बसमध्ये बसवून देण्याची तयारी दर्शवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.